नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव एडीएम टीना सोयाबीन खरेदी केंद्र इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस आज वरे मंगळवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल आज इडशेमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे ते मित्रांनो सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर व पत्ता पण दिले मित्रांनो ते मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरीदादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयबींचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील एडशी येथील तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये